शाळेचा डबा चालू झाला बरं का. दररोज डब्यात भाजीला काय द्यायचं हा पडणारा प्रश्न आणि त्यातल्या त्यात ठराविकच भाज्या मुलं खातात आणि असं कारलं वगैरे असेल ना तर कडवट चवीमुळे खात नाही. मुलांच्या डब्यासाठी बनवायची आहे आज कारल्याची भाजी आणि मोठ्यांसाठी जर बनवायची असेल तर तुम्ही इथे लाल तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला वापरा. मुलांच्या डब्यासाठी म्हणून मी कांदा लसूण मसाला वापरणार नाही. आज हळदी मिठातलं कारलं बनवूया आणि कोणताही मसाला न वापरता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कारल्याचे तुम्हाला जसे हवे आहेत तसे काप करून घ्या. त्यातील बिया काढून घ्यायच्या, कारण कारल्यामध्ये बिया असतात ना, त्यामुळे जास्त कडवटपणा लागतो. बिया काढल्या की त्याचा कडवटपणा थोडासा कमी होतो. आणि कारल्याचे काप करून मिठाच्या पाण्यामध्ये एक अर्ध्या तासासाठी दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवायचं, म्हणजे जसं तुम्हाला जेवढा वेळ आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. मिठाच्या पाण्यामध्ये थोडा वेळ भिजवल्यामुळे त्याचा कडवटपणा कमी होतो. गॅसवरती आता कढई ठेवली, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलं. हळदी मिठातलं कारलं आपण बनवतोय म्हणून कांदा लसूण मसाला किंवा हिरवी मिरची इथे वापरणार नाही. तेल गरम झालं की जिरे आणि मोहरी त्यामध्ये घालायची आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली. हळद तेलामध्ये घातल्यामुळे छान असं फुलून येते किंवा त्याचा रंग जो आहे तो छान असा कोणत्याही भाजीमध्ये उतरतो. का आता इथे कांदा मी वापरलेला नाही, लसूण भरपूर वापरायचा आहे. लसणातलं हळदी मिठातलं त्यामुळे लसूण भरपूर वापरला. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मोठ्याच कुटून घेतलेल्या ते तेलामध्ये परतून घेतल्या. लसूण हलकासा ब्राऊन होतोय तोपर्यंत जे कारलं आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं ते आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. इथे आपण कोणतेही मसाले वापरणार नाही आणि इथे हिरवी मिरची किंवा कांदा लसूण मसाला वापरायचा नाही. फक्त मिठातलं हळदी मिठातलं जे कारलं आहे त्याची चव खूप छान असते, त्यामुळे मसाले घालायचेही नाहीत, हिरवी मिरची घालायची नाही, कांदा लसूण मसाला इथे वापरायचा नाही. तिखट कोणतंही यामध्ये घातलं नाही. मिठातल्या चव चवीचं जे आहे ते खूप छान असं कारलं बनतं. कारलं थोडंसं परतून घेते आणि तुम्हाला जर गरज वाटली तर थोडासा पाण्याचा हपका द्यायचा, पण कधी द्यायचा, थोडंसं कारलं भाजून झालं की पाण्याचा हपका द्यायचा. चवीनुसार मीठ घाला आणि मंद आचेवरती थोडीशी या कारल्याला वाफ द्या. साधारणतः दोन ते तीन मिनटं थोडीशी याला वाफ बसली की कारलं थोडंसं शिजेल. पुन्हा जर गरज वाटली तर थोडासा पाण्याचा हपका द्यायचा, पुन्हा झाकण ठेवायचं, आणखी दोन मिनटासाठी शिजू द्यायचं. हे बघा छान असं परतून घ्यायचं, तळाशी लागत नाही, कारण मंद आचेवरती कोणताही पदार्थ आपण ज्यावेळी बनवतो, पाणी न घालता ज्यावेळी बनवतो त्यावेळी मंद आचेवरती ज्यावेळी शिजवतो त्यावेळी शक्यतो तो करपत नाही. आणि आपल्याला जर वाटलं तर पाण्याचा थोडासा हपका द्यायचा, पण थोडंसं पाणी न घालता सुरुवातीलाच मंद आचेवरती हे छान असं वाफ बसली की कारल्याच्या ज्या फोडी आहेत म्हणजे जे काप केलेले आहेत ते छान भाजले जातात आणि चवही खूप छान लागते. दोन मिनटं वाफ दिली आणि नंतर आपल्याला ते परतून पाहायचं होतं. त्यामध्ये थोडीशी मी चिंच घातलेली आहे आणि थोडासा त्यामध्ये आपल्याला गूळ पण घालायचा आहे. कधीही कारलं बनवत असताना तुम्ही मसाल्यातलं बनवा किंवा हळदी मिठातलं बनवा, त्यामध्ये थोडासा चिंच आणि थोडासा गूळ हे थोडं घातलं की त्याचं जे कॉम्बिनेशन आहे आंबट गोड चवीचं, त्यामुळे कारल्याचा कडवटपणा जो आहे तो कमी होतो. त्यामुळे नेहमी थोडंसं चिंच आणि गूळ हे वापरायचीच. मी इथे गूळ पावडर वापरली, थोडंसं चिंच घातली किंवा चिंचेचं पाणीही त्यामध्ये थोडंसं घालू शकता.
गूळ घातल्यामुळे थोडंसं पाणी सुटेल आणि पुन्हा परतून छान असं घ्यायचं आणि झाकण ठेवून आणखी थोड्या वेळासाठी ते शिजू द्यायचं. अजून थोडंसं शिजले, थोडं कमी आहे, त्यामुळे थोडासा पाण्याचा हपका दिला आणि मंद आचेवरती पुन्हा हे छान असं शिजू द्यायचं. हे बघा थोडंसं कच्चं होतं, मी चेक केलं आणि पुन्हा झाकण ठेवून थोड्या वेळासाठी मी वाफ दिली. मैत्रिणींनो, मुलं कसं कारल्याची भाजी खातच नाही त्याचा कडवटपणामुळे. अशा पद्धतीने कारलं बनवा आणि टिफिनमध्ये द्या. खरं सांगायचं म्हणजे मुलांना पण आवडेल आणि मोठ्यांना पण आवडेल असं हे चवीचं अप्रतिम चवीचं हे कारलं बनतं. या पद्धतीने मैत्रिणींनो एकदा नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. एक ते दोन मिनिटांसाठी वाफ दिली आणि हे बघा थोडासा पाण्याचा मी हपका दिलेला आहे, म्हणजे छान असे कारल्याचे जे काप आहेत ते शिजले जातील आणि झाकण ठेवलं आणि पुन्हा छान असं शिजू दिलेलं आहे. कारलं शिजण्यासाठी ठेवल्यापासून चार ते पाच मिनटं हे छान असं मी शिजू दिलेलं आहे आणि हे बघा कारल्याची भाजी तयार झालेली आहे. अप्रतिम चवीचं असं हे कारलं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. बघा मी प्लेटमध्ये काढलेलं आहे आणि किती अप्रतिम दिसतंय आणि चवीला पण खरंच खूप छान असं झालेलं. या पद्धतीने कारल्याची भाजी नक्की बनवा. याला आमच्याकडे कारल्याचं लोणचं म्हणतात. हळदी मिठातलं ज्यावेळी आपण बनवतो त्यावेळी याला कारल्याचं झटपट लोणचं असं आमच्याकडे म्हणतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.